जय शिवराय मित्र हो, I love you Konkan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत आता 5 आणि मी चाललेलो आहे हायवेला, म्हणजे मलाड पुष्पबागचा जो हायवे आहे त्या हायवेला चाललो आहे. आमच्या एक गावावरून एक मुलगा येतो आहे आणि त्याच्याकडे आईने पाठवलेले आहेत गावचे तांदूळ. 2 बोजा आहेत आणि ते बोजा आणण्यासाठी मी तांदूळ आणण्यासाठी चाललो आहे. आणि गावचे तांदूळ म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की गावचे तांदूळ खूप खायची मुंबईला राहून खायची खूप ओढ लागलेली असते. त्याची भात पण चांगला होतो आणि पेजही बनवली तरी चांगली होते. मग ती चालले मी आता आणण्यासाठी. मित्र हो, आपण आलेलो आहोत आता हायवेला. पण वरती चढलो एक, या साईडला वरती हायवे आहे मेन पुष्पबागचा. आणि थोड्या वेळातच आपली गाडी येणार आहे गावावरून. आमच्या गावावरून ज्या प्रायव्हेट गाड्या आहेत त्या एक दोन गाड्या आहेत. एक म्हणजे महागणेश्वर जी आमच्या गावातून येते आणि दुसरी म्हणजे साई मानेश्वर एक गाडी आहे, ती एक आमच्या गावावरून येते गाडी. इथे उभं राहायचं आहे आपल्याला थोडा वेळ, थोड्या वेळातच गाडी येईल साई मानेश्वर. गाड्या यायला सुरुवात झालेली आहे. ज्या गावावरून गाड्या निघतात त्या सकाळी 4:30 ते 5च्या दरम्याने मुंबईमध्ये येतात. ही आमची जी गाडी निघालेली आहे ती पण काल 4:30 वाजता आमच्या गावातून, म्हणजे आमची देवाचे गोठणे गावातून ही गाडी निघालेली आहे. ती आता बघा आता 5, 5:15 वाजत आले आहेत, 5:30पर्यंत ती मलाडपर्यंत येईल.
तर मला उत्सुकता आहे ती म्हणजे आईने पाठवलेले गावचे तांदूळ, तांदळाचे जे दोन बोजा आहेत ते बोजा घेऊन मी घरी जाणार आहे. हा बघा.
काय नाव बोलला?
तर मित्र हो, आपला आलेला आहे बोजा. हा एक आहे आणि हा एक आहे. चले संकेत. मित्र हो, आपला तांदळाचा बोजा घरी आलेला आहे. तांदूळ आणले, तांदूळ गावावरून. लोक विचारतायत काय आणलंयस म्हणून, त्यांना सांगतोय तांदूळ आणले गावाकडून. चला तर आपल्या घरी घेऊन जाऊया. एक बोजा तिथे उतरलाय आणि एक बोजा घेऊन चाललोय.